हरियाणामध्ये पाच ऑक्टोबरला विधानसभा निवडणुकीचं मतदान पार पडलं. त्यानंतर लागलीच एक्झिट पोल्सचे अंदाज यायला सुरुवात झाली. बहुतेक एक्झिट पोल्सनुसार हरियाणात काँग्रेसचं सरकार येणार आणि भाजप सत्तेवरनं खाली खेचली जाणार असे अंदाज वर्तवण्यात आले. आज निकालाच्या दिवशी काँग्रेसनं विजयाची जय्यत तयारी सुरू केली होती. आज सकाळी जेव्हा निवडणुकीचे सुरुवातीचे कल यायला सुरुवात झाली तेव्हापासूनच काँग्रेसनं बहुमताचा आकडा पार करत अगदी पासष्ट जागांपर्यंत मजल मारली होती. पण दहा वाजल्यानंतर मात्र निकालाचे कल हे बदलायला सुरुवात झाली आणि भाजपनं हरियाणात आघाडी घ्यायला सुरुवात केली. हा व्हिडिओ शूट करेपर्यंत भाजपनं हरियाणात सत्तेचाळीस पेक्षा जास्त जागांवर आघाडी घेतली आहे तर काँग्रेसनं अडोतीस जागांवर. पण प्रश्न असा आहे की मागच्या दहा वर्षात भाजप विरोधात अँटी इन्कम्बन्सी असताना, हरियाणामधला किसान, जवान आणि पहलवान हा भाजपच्या विरोधात असताना भाजपने हरियाणात कशी बाजी मारली? अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळं भाजपनं काँग्रेसचा विजयाचा घास हा पळवून लावला? समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. हरियाणामध्ये एकूण विधानसभेच्या जागा आहेत त्या नव्वद, बहुमताचा आकडा हा सेहेचाळीस आहे. यापैकी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत भाजपनं चाळीस, काँग्रेसनं एकतीस आणि जननायक जनता पक्षानं दहा जागा जिंकल्या होत्या. बहुमतापासून सहा जागा दूर असलेल्या भाजपनं त्यावेळी जेजेपीचं समर्थन घेतलं आणि सरकार स्थापन केलं. पण पुढच्या पाचच वर्षात काही मतभेदांमुळे हे सरकार लोकांना नकोसं झाल्याच्या चर्चा झाल्या होत्या. केंद्र सरकारने आणलेले तीन कृषी कायदे, लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपने मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांना दूर सारून नायब सिंह सैनी यांना मुख्यमंत्री करणं, यामुळं हरियाणामध्ये भाजप बॅकफुटला गेल्याच्या चर्चा होत होत्या. पण मतदानाच्या शेवटच्या दोन आठवड्यांमध्ये भाजपनं निवडणुकीचे निकाल फिरवले असं राजकीय विश्लेषक सांगतायत. पण भाजपनं कोणत्या मुद्द्यांच्या आधारे निवडणुकीचा निकाल फिरवला तर यासाठी महत्वाचे आहेत ती पाच मुद्दे. यातला पहिला फॅक्टर जो भाजपच्या विजयात महत्वाचा ठरला तो म्हणजे जाट आणि नॉन जाट मतांचं झालेलं विभाजन. हरियाणात काँग्रेस ही जाट डॉमिनंट पार्टी आहे तर भाजप ही नॉन जाट ओबीसी मतांची पार्टी आहे. हरियाणात जाट मतदार पंचवीस टक्के तर नॉन जाट ओबीसी मतदार तेहतीस टक्के आहेत. थोडक्यात सांगायचं तर हरियाणा जाट आणि नॉन जाट मतदार हे तुल्यबळ आहेत. पण हरियाणाच्या राजकारणावर, अर्थकारणावर आणि समाजकारणावर जाट लोकांचा प्रभाव आहे. हा जाट लोकांचा प्रभावच नॉन जाट मतांना कन्सॉलिडेट करतो. त्यामुळे जिथं जिथं काँग्रेसने जाट उमेदवार दिले होते तिथं तिथं नॉन जाट मतं ही कन्सॉलिडेट झाली. यात महत्वपूर्ण बाब ठरली ती दलित मतांची. खरं तर हरियाणात दलित मतदार काँग्रेसचा वोटर समजला जातो. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा हे चित्र दिसून आलं. जाट आणि दलित एकत्र आले आणि त्यांनी काँग्रेसला हरियाणात तब्बल पाच जागांवर जिंकून दिलं. काँग्रेसला हे समीकरण हरियाणाच्या विधानसभेत मात्र राखता आल्याचं दिसत नाहीये. याचं प्रमुख कारण म्हणजे जाट उमेदवारांवर आणि जाट मतदारांवर काँग्रेसने हरियाणात दिलेला भर. या सगळ्यामध्ये काँग्रेसने दलित मतांना टेकन फॉर ग्रांटेड घेतलं असं म्हटलं जातं आणि ज्याचा फटका काँग्रेसला बसलाय. हरियाणामध्ये दलित मतदार वीस टक्के आहेत आणि हाच मतदार शेवटी निवडणुकीच्या निर्णायक ठरला. भाजपनं नॉन जाट आणि दलित मतांना एकत्रित बांधलं आणि विजय हा आपल्याकडे खेचून आणला. इथं काँग्रेस मात्र ही स्ट्रॅटजी खेळण्यामध्ये अपयशी ठरली, ज्याचा त्यांना फटका बसलाय. हरियाणा निवडणुकीत दुसरा महत्वाचा फॅक्टर ज्यामुळे भाजपनं बाजी मारली तो म्हणजे काँग्रेसच्या अंतर्गत कलहाचा फायदा भाजपने घेतलाय. हरियाणा काँग्रेसमध्ये तीन गट आहेत. यातला पहिला गट आहे तो म्हणजे भूपेंदर सिंग हुड्डा यांचा. भूपेंदर सिंग हुड्डा यांचा प्रभाव हा पंचवीस टक्के असणारा जाट मतदारांवर आहे. दुसरा गट आहे तो कुमारी शैलजा यांचा. शैलजा यांचा वीस टक्के दलित मतांवरती प्रभाव आहे. तर तिसरा गट आहे रणदीप सुरजेवाला यांचा. रणदीप सुरजेवाला यांचा प्रभाव तसा कमी आहे, पण त्यांचा गट हरियाणात महत्वपूर्ण ठरतो. आता हरियाणा विधानसभेच्या निवडणुका जशा जाहीर झाल्या तसे या तिन्ही गटातल्या लोकांनी काँग्रेसकडनं मुख्यमंत्री पदावर दावा करायला सुरुवात केली. यातनं दिसून आलं ते चित्र म्हणजे काँग्रेसमध्ये नसलेल्या ताळमेळाचं, ज्याचा फटका पुरेपूर काँग्रेसला बसला आणि फायदा भाजपला झाल्याचं दिसतं. कारण निवडणूक सुरू असताना भूपेंदर सिंह हुड्डा यांच्या गटाकडनं दलित नेत्या असणाऱ्या कुमारी शैलजा यांना शिवीगाळ झाल्याचं बोललं गेलं. त्यामुळे काँग्रेसच्या हातातनं वीस टक्के दलित मतं ही बाजूला गेल्याच्या चर्चा होतात. काँग्रेसच्या या अंतर्गत वादाचा फायदा भाजपने मात्र उठवला. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हरियाणामधल्या प्रत्येक भाषणात काँग्रेसने कुमारी शैलजा यांना कशी अपमानास्पद वागणूक दिली याचा प्रचार करत होते. त्यातनं राहुल गांधींनी तयार केलेलं संविधान बदलाचं नरेटिव्ह हे हरियाणात मागे पडलं आणि काँग्रेस कसं दलित नेत्यांवर अन्याय करतं हे नरेटिव्ह पुढे आलं. लोकसभा निवडणुकीत मात्र याच दलित मतांनी काँग्रेसला हरियाणात दहा पैकी पाच जागा जिंकून देत तारलेलं पाहायला मिळालं. पण विधानसभेच्या निवडणुकीत कुमारी शैलजा यांच्यासारख्या दलित नेत्यांचा झालेला अपमान दलित मतदार सहन करणार नाहीत आणि दलित मतं काँग्रेसपासून दूर गेली आहेत असं चित्र हरियाणाच्या निवडणुकीत पाहायला मिळाले. आता यानंतर तिसरा महत्वाचा फॅक्टर ज्यामुळे हरियाणात भाजपची सरशी झाली तो म्हणजे शहरी मतदारांनी भाजपला दिलेली साथ. खरं तर महाराष्ट्रात सुद्धा आपल्याला हे चित्र बघायला मिळतं की ग्रामीण भागापेक्षा शहरी मतदार हा भाजपकडे झुकलेला दिसतो आणि भाजपला तो तारतो सुद्धा. पुण्यासारखी उदाहरणं त्यामध्ये आपल्याला दिसतात. आता हेच हरियाणा राज्याच्या पूर्वेला दिल्लीसारखा शहरी भाग आहे. हा भाग पारंपरिकरित्या भाजपचा मतदार मानला जातो. याला जीटी बेल्ट रोड असं म्हटलं जातं. या भागातल्या कर्नाल लोकसभेतील पाच विधानसभेच्या जागांवर भाजप सध्या पुढे आहे. गुरुग्राममध्ये सुद्धा हेच चित्र आहे. त्यामुळे हरियाणातला शहरी मतदार पूर्णपणे काँग्रेसच्या विरोधात आणि भाजपच्या बाजूने गेल्याचं दिसतं.
जीटी बेल्टमध्ये विधानसभेच्या एकूण पंचवीस जागा आहेत. या पंचवीस जागांपैकी बहुतांश जागांवर भाजपने आघाडी मिळवली आहे. हरियाणा राज्यातल्या गुरुग्राम, फरीदाबाद या शहरी भागानं भाजपला यश मिळवून दिलंय. त्यामुळे शहरी मतदार पुन्हा एकदा भाजपच्या मदतीला धावून आला आणि भाजपनं हरियाणाची निवडणूक फिरवली असं म्हटलं जात आहे. आता हरियाणात चौथा महत्वाचा फॅक्टर ठरला तो म्हणजे भाजपला संघाच्या कार्यकर्त्यांनी दिलेली साथ. लोकसभेच्या निवडणुकीत संपूर्ण भारतभरातच संघाच्या कार्यकर्त्यांनी भाजपचं काम केलं नाही असं पाहायला मिळालं आणि त्यामुळेच कुठंतरी भाजप एक हाती बहुमतापासून दूर राहिली असं चित्र दिसलं. लोकसभा निवडणुकीत झालेली ही चूक भाजपनं विधानसभेच्या निवडणुकीत मात्र भरून काढली आणि संघाच्या कार्यकर्त्यांना सक्रिय केलं. हरियाणा राज्य जिंकण्यासाठी संघाने मेहनत घेतली असं भाजपचे नेते सांगतात. इथं महत्वाची गोष्ट म्हणजे संघाला हे माहिती होतं की आपण हरियाणा राज्य गमावतो आहोत. असं असताना सुद्धा दीडशे स्वयंसेवकांचे ग्रुप प्रत्येक विधानसभेत फिरत होते आणि भाजपचा प्रचार करत होते. यासाठी महिनाभरापासूनच आर एस एसने तयारी सुरू केली होती. संघाने आपल्या प्रचारात राष्ट्रभक्ती आणि हिंदू धर्माविषयीचा प्रचार केल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळेच हिंदू मतं कन्सॉलिडेट झाल्याचं दिसतं. या उलट काँग्रेसचे कार्यकर्ते मात्र आपण विधानसभेची निवडणूक जिंकत आहोत अशा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये मेहनत मात्र करताना दिसले नाहीत आणि याचाच फायदा संघाच्या कार्यकर्त्यांनी उचललेला दिसतो, ज्याचा फायदा भाजपला निश्चितपणे निवडणुकीत झालाय. संघाच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत यामुळे भाजपला यश मिळालं असं या ठिकाणी सांगितलं जात आहे. आता या सगळ्यात हरियाणात भाजपच्या विजयासाठी महत्वाचा ठरलेला पाचवा फॅक्टर आहे तो म्हणजे हरियाणात भाजपने राबवलेला गुजरात पॅटर्न. हरियाणात भाजपने एकूण एकोणनव्वद जागा लढवल्या होत्या. यातल्या साठ जागांवर भाजपने नवीन चेहऱ्यांना संधी दिली. भाजपने या नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचं कारण सांगितलं गेलं ते म्हणजे भाजप विरोधात हरियाणात असलेली अँटी इन्कम्बन्सी कमी करणं. थोडक्यात हरियाणात भाजपने विद्यमान आमदारांचं तिकीट कापण्याचा गुजरात पॅटर्न राबवला. त्यामुळे मतदारांना नवीन चेहऱ्यांना मतदान करण्याचा चान्स भेटला. कुठल्याही राज्यात जेव्हा भाजप अडचणीत असते त्यावेळी मोदी शहा हे आमदारांचा गुजरात पॅटर्न राबवतात. आता हाच पॅटर्न त्यांनी हरियाणात राबवला आणि यशस्वी सुद्धा करून दाखवला. या उलट काँग्रेसने मात्र आपल्या बहुतांश आमदारांचं तिकीट हे कायम केलं होतं, ज्याचा फटका काँग्रेसला हरियाणामध्ये बसताना दिसतो. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका सुद्धा होत आहेत, त्यामुळे या घडामोडींचा महाराष्ट्रावर सुद्धा परिणाम पडण्याची शक्यता आहे. हरियाणाच्या विधानसभेच्या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं? भाजपनं हरियाणाची निवडणूक कशी फिरवली आणि काँग्रेसचं नेमकं काय चुकलं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.